नमस्कार, मी संजय देशपांडे. आज दिनांक 23 डिसेंबर 2020 रोजी देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे श्री कैलास जगताप साहेब यांच्या माध्यमातून दत्तात्रय कदम साहेबांच्या प्लॉटला आपण आलो आहे. त्यांनी इन्फ्लक्सवर विश्वास ठेवून घासाला, कांद्याला आणि लसणाला आपलं सुपरकॉप आणि ऑलराऊंडर वापरलं.
हां.
आपण त्यांना विचारू, सर, कांद्याच्या रोपाला आपण औषध वापरलं सुपरकॉप, तर रोपाला वापरल्यानंतर काय फरक वाटतो आहे?
हां. वाढ झाली आणि काडीची जाडी वाढली आणि खाली गाठ बी वाढली.
बरं. आणि कांद्याची आणि लसणाची आता पांढरी मुळी कशी वाटते?
चांगली वाटली.
चांगली वाटते.
हां.
बरं, लसणामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
लसणाची वाढ झाली ना जास्त.
चांगली वाढ आहे.
हां.
बरं, लसूण जो आहे तो हिरवागार झाला आहे, त्याची जाडी वाढली.
हां, हिरवागार झाला. हां.
मग आता लसणामध्ये पहिल्यांदा जो लसूण होता आणि आत्ता लसूण यात तुम्हाला काय फरक वाटतो आहे? म्हणजे साधारणतः 30 तारखेला म्हणजे 23 दिवसापूर्वीचा लसूण आणि आज लसूण काय फरक वाटतो आहे? उंचीला किती वाढला आहे?
उंचीला बराच वाढला ना तो.
बराचसा वाढला.
हां.
आणि रंग
रंग हिरवागार पण आला आहे.
हिरवागार पण आला आहे.
हां.
हा जो रिझल्ट आहे तो बघून तुम्ही समाधानी आहात?
हां मग.
धन्यवाद सर.
हां.